नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजची आपली साधी सोपी पण खूपच छान अशी डिश आहे डाळ खिचडी. हॉटेलमध्ये मिळते ना अगदी तशीच मस्त लसणाची चुरचुरीत फोडणी घालून आपण डाळ खिचडी बनवणार आहोत. लागणारं साहित्य पाहूयात. पाव कप मुगाची डाळ, पाव कप तुरीची डाळ आणि अगदी थोडीशी हरभऱ्याची डाळ. त्यानंतर अर्धा कप बस बासमती राईस घेतला आहे मी इथे. तर रेशो असा असणार आहे की अर्धा कपापेक्षा थोडीशी जास्त डाळ आणि अर्धा कप तांदूळ. तुम्ही वाढून पण घेऊ शकता, पण प्रमाण दोन्हींचं सेम ठेवा. त्यानंतर छान वॉश करून घेतले आहे मी डाळ आणि तांदूळ. आणि राईसमध्ये आता आपण जेवढा राईस आहे ना त्याच्या डबल पाणी घालायचे आणि मीठ पण ॲड करायचे. वरणामध्ये तुम्हाला हवं तसं तुम्ही अंदाजाने पाणी घालून घ्या. अशा प्रकारे मी कुकरला चार पाच शिट्ट्या लावून घेतल्यात. रेडी झाल्यात आपलं वरण भात. तर डाळ मी अगोदर छान घोटून घेते आहे, म्हणजे आपण एकदा खिचडी बनवायला सुरुवात केली की परत मध्ये हा काहीच वेगळा कुटाणा नको. तर लागणारं साहित्य पाहूयात. एक छोटा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे, अर्धा टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा आहे, लसणाच्या दहा बारा पाकळ्या भरपूर लसूण घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला तो पण बारीक चिरून घ्यायचा आहे, एक हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, आलं पाव चमचा खिसून घेतले मी इथे, कोथिंबीर, हळद पाव चमचा, जिरे अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा. त्यानंतर आपल्याला हे मिक्स मसाले पाच प्रकारचे लागणार आहेत. त्यामध्ये मिरची पावडर, सांबर मसाला, पावभाजी मसाला, गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला हे सगळं मी पाव पाव चमचा घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कस्तुरी मेथी आणि मीठ चवीपुरतं. आणि खिचडी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साजूक तूप, साधारणतः दोन ते तीन चमचे आपल्याला लागणार आहे. तर मी ते एक दीड चमचा तूप कढईमध्ये तापून घेतले आणि त्यामध्ये आता मी मोहरी, जिरी आणि हिंग असं छान फोडणी तयार करते आहे. नंतर ह्याच्यामध्ये मी हळद पण ॲड करते आहे आणि लसूण घालून आपण ह्याला छान पहिलं लसूण लाल होईपर्यंत परतून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता ॲड करूया. ह्याच्यामध्ये मी जे पाच मसाले सांगितलेत ना तुम्हाला, तर ते तुम्ही कोणतेही घेऊ शकता. सांबर आणि पावभाजी मसाला तर सगळ्यांकडे अवेलेबल असतो आणि बाकीचे दोन मसाले तुमच्याकडे जे आहेत त्यातले कोणतेही यूज करा. छोले मसाला, चना मसाला, गरम मसाला, त्यानंतर किचन किंग, सब्जी मसाला किंवा आणखी बरेच येतात, बिर्याणी मसाला, पुलाव मसाला, कोणताही तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर कांदा ॲड करून घेते. कांदा असा छान ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण टोमॅटो आणि आलं पण ॲड करून घेऊयात. तर असे कोणते पण मिक्स मसाले तुम्ही चार पाच प्रकारचे पाव पाव चमचा ह्याच्यामध्ये घाला. ही खिचडी मी फार तिखट नाही बनवली कारण माझी मुलं खाणार होते. तुम्हाला जर स्पायसी हवे असेल ना तर तुम्ही हिरवी मिरची बारीक कट करून घाला आणि मसाल्यांचं प्रमाण थोडं थोडं वाढवा.
तर तुमची मसाले खिचडी छान मसालेदार आणि तिखटसुद्धा होईल, स्पायसी. त्यानंतर ह्या फोडणीमध्येच मी हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेते आहे. हे छान परतून घ्या. नंतर मी ह्याच्यामध्ये मीठ पण ॲड करून घेते, जेणेकरून आपले जे कांदा टोमॅटो आहे ते पटकन भाजलं जाईल. आणि बाकीचे स्पायसेस पण ॲड करून घेऊयात. धना पावडर अर्धा चमचा, मीठ चवीपुरतं. त्यानंतर आपले जे सगळे मसाले मिक्स घेतले होते ना आपण, ते सगळे घालूयात. आणि हे छान परतून घेऊयात. मसाले आपले छान भाजले जात आहेत कांदा टोमॅटो बरोबर. त्यानंतर आपण जे वरण घोटून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. आणि जेवढं वरण आपलं होतं ना, म्हणजे छान घट्टसर होतं, तर मी आणखी तेवढंच पाणी त्यामध्ये घालून घेतलं आहे नंतर. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. ह्याला अशी मस्त उकळी आली ना की मग नंतर आपण जो भात शिजून घेतला आहे ना तर तो मोकळा करून घ्या हाताने किंवा चमच्याने. आणि नंतर त्यामध्ये आपण तो भात पण ॲड करून घेऊयात. हे बघा आता डाळीमध्ये मी पाणी घातले आणि हिला एक उकळी आली ना, पहिली उकळी खूप नाही उकळून घ्यायचे, एक उकळी आली इनफ. आणि त्यामध्ये आपण मोकळा केलेला बासमती राईस ॲड करून घेऊयात. आणि नंतर परत हे छान मिक्स करून घ्यायचे आणि नंतर ह्याला एक छान दणदणीत वाफ घ्यायची. एक पाच मिनटासाठी तुम्ही ह्याला वाफ येऊ द्या, कारण भात पण माझं थोडंसं अजून गरमच होतं आणि डाळ तर उकळतीच आहे, त्यामुळे पटकन वाफ येईल. पण फक्त त्या अगोदर आपल्याला अजून एक सिक्रेट मसाला याच्यामध्ये ॲड करायचा आहे, तो म्हणजे मॅगी मसाला. तर हा मसाला मी इथे पाव चमचा ॲड करून घेते. हा नसेल तुमच्याकडे डोंट वरी, नका टाकू, तरी पण डाळ खिचडी तुमची छान बनेल, पण असेल तर बेस्ट. आणि आपण हॉटेलमध्ये खातो ना, प्रत्येक भाज्यांमध्ये त्यांच्या कस्तुरी मेथी सगळ्या ह्याच्यात असते, तर तसंच आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी मस्त हाताने चुरून घालतोय, जेणेकरून त्याचा छान स्वाद खिचडीला येईल. तर असं हे सगळं मी मिक्स करून घेते आणि नंतर ह्याला कवर करून पाच मिनटासाठी मंद आचेवर ह्याला छान शिजू देऊयात. घरामध्ये कोणाला बरं वाटत नसेल तर तुम्ही ही खिचडी विदाऊट तडका त्यांना द्या आणि मसाल्यांचं प्रमाण थोडंसं कमी करा, म्हणजे त्यांच्या तोंडाला पण चव येईल आणि आपल्याला पण बरं वाटेल त्यांनी काहीतरी खाल्लं तर. आणि जर तुम्हाला काहीतरी चमचमीत खाऊशी वाटते तर थोडीशी खिचडी तिखट बनवा आणि त्यावर मस्त लसणाचा तडका द्या, जसा मी तडका बनवणार आहे आता तसा. तर ही आपली खिचडी रेडी आहे. ही माझी लोखंडाची कढई, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये जास्त वेळ खिचडी नाही ठेवणार, तर ही मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते आहे, सर्विंगच्या बाउलमध्ये.
तुम्हाला जर खूप मसालेदार नसेल आवडत ना तर तुम्ही याच्यावर तडकाच देऊ नका, तशीच तुम्ही खाऊ शकता. मस्त पापड घ्या भाजून बरोबर, किंवा तांदळाचा पापड घ्या तळून किंवा भाजून, छान होते खिचडी. त्यानंतर तुम्ही दुपारच्या जेवणात खात असाल ना तर दह्याचा रायता वगैरे बनवा बुंदीचा, ते पण खूप छान लागतं ह्याच्याबरोबर कॉम्बिनेशन. तर मी इथे तडका पॅन घेतला आहे गरम करून, त्याच्यामध्ये तूप ॲड केलं आहे मी एक ते दीड चमचा आणि हे तूप छान तापलं की त्यामध्ये आपण जिरे, हिंग हे ॲड करून घेऊयात. जिरे छान तडतडू द्या, म्हणजे जवळपास जवळजवळ लाल व्हायला लागले ना की या स्टेजला मग त्यामध्ये आपण हिंग, कढीपत्ता आणि लसूण हे ॲड करून घेऊयात. लसूण पण ह्या फोडणीचा छान लाल होऊ द्या, म्हणजे जळल्यासारखा, आणि तरच त्या खिचडीला गार्लिकची इतकी सुंदर टेस्ट येते ना मग. तर ह्या लसूण मी घालून घेते याच्यामध्ये. कुणी गेस्ट येणार असेल तुमच्याकडे आणि नेहमी नेहमीचंच वरण भात बनवण्यापेक्षा किंवा पुलाव बनवण्यापेक्षा तुम्ही अशी छान डाळ खिचडीसुद्धा बनवू शकता. हे तुम्ही बघू शकता तडका किती छान तडतडला आहे. हिंग आणि थोडीशी याच्यामध्ये मी पाव चमचा मिरची पावडर घालून घेते. ही कलरची काश्मीरी रेड चिली पावडर आहे, त्यामुळे फक्त रंगच आहे, ह्याचा तिखटपणा नाही आहे एवढा. तर असा हा तडका मी खिचडीमध्ये घालून घेते आहे. तर ही अशी आपली खिचडी तयार आहे, मी सर्व करून घेते. तर मी माझ्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या आणि चवदार अशा रेसिपी अपलोड करते ज्या मी माझ्या घरामध्ये माझ्या फॅमिलीसाठी बनवते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका खिचडी कशी झाली आहे. रेसिपी शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचे खूप खूप thank you. तर बाय, आणि बेल आयकॉनच्या बटनला पण प्रेस करा जेणेकरून माझ्या छान छान रेसिपीजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. बाय.